नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती सराव चाचणी. विषय आहे मराठी आणि घटक आहे वचन. मागील व्हिडिओमध्ये आपण क्रियापद हा घटक आणि या घटकावर आधारित एकूण पंधरा सराव प्रश्न बघितले होते. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वचन. तर वचन म्हणजे नामाच्या किंवा शब्दाच्या रूपावरून एखादी वस्तू एक आहे की अनेक आहे हे ज्यावरून आपल्याला कळतं त्याला वचन असे म्हणतात. आणि या वचनाचे मराठी व्याकरणामध्ये दोन प्रकार आहेत, एक वचन आणि अनेक वचन. एक वचन म्हणजे ज्यावेळेस किंवा ज्यावरून वस्तू एकच आहे असं आपल्याला बोध होतो त्याला आपण एक वचन म्हणतो, आणि ज्यावरून आपल्याला वस्तू ह्या एकापेक्षा अधिक आहे असं आपल्याला कळतं त्याला अनेक वचन असे म्हणतात. तर या वचन घटकावर आधारित एकूण पंधरा सराव प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, प्रश्न एक ते तीन साठी खालील दिलेल्या नामांचे अचूक अनेक वचन ओळखा. प्रश्न पहिला आहे घरे. आता घर या शब्दाचं आपल्याला अनेक वचन ओळखायचं आहे. पर्याय पहिला आहे घरी, दुसरा आहे घरात, तिसरे आहे घरे आणि चौथा आहे घरून. तर घर हा एक वचनी शब्द आहे आणि यासाठी अनेक वचनी शब्द होतो पर्याय क्रमांक तीन घरे. एकापेक्षा जास्त घर असेल तर आपण त्याला घरे म्हणतो. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे तलवार. यासाठी अनेक वचनी शब्द आहे तलवारी. जर एक तलवार असेल तर आपण तलवार म्हणतो, एकापेक्षा जास्त असेल तर तलवारी. पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी याचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा आहे, पुढे दिलेल्या नामाचे योग्य एकवचनी रूप ओळखा. दगड. आता दगड या शब्दासाठी एकवचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे, तर यासाठी दगडच हा शब्द या ठिकाणी योग्य आहे. पर्याय क्रमांक दोन याचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, दिलेल्या शब्दामधून एकवचनी शब्द ओळखा. चार शब्द दिलेले आहे, याच्यातून आपल्याला एकवचनी शब्द ओळखायचा आहे. पर्याय पहिला आहे रांगा, दुसरा आहे माणसे, तिसरा आहे इमारती आणि चौथा आहे गोळी. तर रांग, रांगा, रांगा हा शब्द अनेकवचनी आहे. माणूस, माणसे, माणसे हा शब्द सुद्धा अनेकवचनी आहे. इमारत, इमारती म्हणजे पर्याय तिसरा सुद्धा अनेकवचनी आहे. त्यानंतर पर्याय चौथा आहे गोळी, गोळी गोळ्या म्हणजे पर्याय चौथा इथे एकवचनी आहे. पर्याय क्रमांक चार याचा अचूक उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, दिलेल्या शब्दामधून एकवचनी शब्द ओळखा. विळा, दरवाजे, चटया, भाषणे. तर या ठिकाणी पर्याय पहिला जो आहे विळा, हा या ठिकाणी एक वचनी शब्द आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न सहावा आहे, दिलेल्या शब्दामधून अनेक वचनी शब्द ओळखा. दिवे, कपडा, रस्ता, पंखा. तर या ठिकाणी दिवा या शब्दाचं अनेक वचन इथे दिलेले आहे दिवे. पर्याय क्रमांक एक याचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न सात ते नऊ साठी आपल्याला रिकाम्या जागी पर्यायातील योग्य वचनाचे रूप लिहा अशी सूचना आहे. प्रश्न सातवा आहे, अनिलला त्याच्या बाबांनी टिंबटिंब आणला. तर शेवटचं क्रियापद आहे आणला, याला अनुसरून आपल्याला इथे योग्य वचनी रूप लिहावं लागणार आहे. अनिलला त्याच्या बाबांनी वही, पुस्तके, पेन, वह्या. तर या ठिकाणी पेन आणला हा शब्द या ठिकाणी योग्य बसतो, म्हणून पर्याय क्रमांक तीन याचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न आठवा आहे, तापी व कृष्णा ह्या टिंबटिंब महाराष्ट्रातून वाहतात. तापी व कृष्णा ह्या नद्या दोन आहे, म्हणून या ठिकाणी अनेक वचनी शब्द आपल्याला वापरायचा आहे. पर्याय क्रमांक चार याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न नववा आहे, सागरला एक टिंबटिंब घेऊन दिली. अंगठ्या, सायकल, खेळ, मंदिर. सागरला एक सायकल घेऊन दिली. पर्याय क्रमांक दोन याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न दहावा आहे, पक्षी या शब्दाचे अनेक वचन असलेला पर्याय कोणता? पक्षी यासाठी अनेकवचनी शब्दसुद्धा पक्षीच आपण वापरतो. याचं एकवचनी आणि अनेकवचनी रूप सारखंच आहे. पर्याय क्रमांक दहा म्हणजे प्रश्न क्रमांक दहा याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न अकरावा आहे, खाली दिलेल्या शब्दगटातील निश्चितपणे एकवचनी शब्द ओळखा. पर्याय आहे तलवारी, संत्री, भांडी आणि खोली. तर या ठिकाणी निश्चित एकवचनी शब्द आहे खोली, म्हणून पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न बारावा आहे, दिलेल्या पर्यायातील वचनानुसार वेगळी जोडी ओळखा. रोपटे, रोपटी, प्राणी, प्राणी, झाड, झाडे, घर, घरे. तर या ह्या ज्या चार पर्याय आहेत याच्यामध्ये प्राणी ही जोडी वेगळी आहे, कारण यामध्ये एकवचनी आणि अनेकवचनी सारखंच आहे. बाकीच्या तीन पर्यायामध्ये एकवचनी आणि अनेकवचनीमध्ये वेगवेगळे याचे प्रकार होतात, म्हणून पर्याय क्रमांक दोन याचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न तेरावा आहे, दिलेल्या गटाशी जुळणारे पद पर्यायामधून निवडा. खडा, वाडा, पेढा.
आता याच्याशी जुळणारं पद आपल्याला इथून निवडायचं आहे. दाढा, घोडा, कोडा आणि शाळा. खडा, वाडा, पेढा, घोडा. एकवचनी शब्द आपल्याला इथं निवडायचा आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन याचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौदावा आहे, मुलांनो तुम्ही आज माझ्याबरोबर खेळा. अधोरेखित शब्दाचे वचन ओळखा. मुलांनो या शब्दाचं वचन आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. पर्याय आहेत एकवचन, आदरार्थी एकवचन, बहुवचन, आदरार्थी बहुवचन. बहुवचन म्हणजेच अनेक वचन. मुलांनो म्हणजे या ठिकाणी एकापेक्षा अधिक मुले आहेत, म्हणून पर्याय क्रमांक तीन बहुवचन हे या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न पंधरावा, गटात न बसणारा पर्याय ओळखा. शेंगा, भाजी, वारुळे, म्हणी. म्हणी अनेकवचनी आहे, वारुळे अनेकवचनी आहे, शेंगा अनेकवचनी आहे, भाजी हा शब्द एकवचनी आहे. पर्याय क्रमांक दोन याचं अचूक उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते वचन ह्या घटकावर आधारित एकूण पंधरा सराव प्रश्न. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.